नमस्कार, आज आपण आलेलो आहोत पुणे येथे the great festival या कार्यक्रमामध्ये. इथे आपण बघू शकता true value cars.
आपण आलो आहोत पुण्याच्या koregaonpark रोडवरती कल्याणी नगर येथे आणि येथे आपण बघू शकता, खूप छान प्रकारे car exhibition लागलेलं आहे आणि यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डीलर्स आपल्या शोरूमच्या कार्स किंवा युजेड सेकंड हँड गाड्या आपल्याकडे येथे योग्य दरामध्ये देण्यासाठी त्यांनी हे एक्झिबिशन भरवलेलं आहे. तरी या सर्व गाड्या आपल्याला योग्य दरात मिळतील याकरता वेगवेगळ्या ठिकाणून लोक येतात, व्हिजिट करतात आणि हे एक्झिबिशन तीन दिवसाचं आहे. एकवीस, बावीस, तेवीस या तीन दिवसात आपण येथे व्हिजिट करू शकता. तुम्हाला काय वाटतंय याबद्दल आपण एकदा कमेंट्स करा. maruti suzuki ने इथं सगळ्याच प्रकारच्या गाड्या लावलेल्या आहेत. प्रत्येक डीलर्सची येथे एक पाटी आहे आणि त्या पाटीपासून त्यांच्या गाड्या सुरू होतात. या गाड्या आपल्याला योग्य दरामध्ये देण्याचा निर्णय मारुतीने घेतलेला आहे. दोनशेहून अधिक गाड्या एकाच प्लॅटफॉर्मवरती आपल्याला बघायला मिळतात. जसं आपलं बजेट असेल त्यानुसार आपण गाडी घेऊ शकतो किंवा जी गाडी आपल्याला आवडेल त्या गाडीचा आपण येथे रेशो कमी जास्त किंवा जी गाडी आपल्याला कम्फर्टेबल आहे ती गाडी आपण चेक करून, ड्राईव्ह करून आपण ती गाडी घेऊ शकतो. बघू शकता, कस्टमर्स येतात आणि जे कार असोसिएट मॅनेजर आहेत ते त्यांच्याशी डील करून.
एक्सेल, ॲटोविस्टा, वेगवेगळ्या गाड्या वेगवेगळ्या आपल्याला इथे वेगवेगळ्या प्राइजेसमध्ये दिसतील. बऱ्याचशा गाड्यांची प्राईज आहे. आपल्या बजेटमध्ये गाडी भेटेल. लोकेशन बघू शकता, ट्रम्प टावर.
सोळाची गाडी अकरा महिने.